रश्मी बर्वे यांच्या संदर्भात रश्मी बर्वेंचं जात प्रमाणपत्र रश्मी बर्वेंना तात्पुरता दिलासा मिळालाय. नागपूर खंडपीठाकडून अंतरिम स्थगिती दिली गेली आहे. त्यामुळे रश्मी बर्वे यांना तात्पुरता दिलासा मिळालाय. रश्मी बर्वे यांच्या जात प्रमाणपत्र प्रकरणी त्यांना तात्पुरता दिलासा मिळालाय. नागपूर खंडपीठानं अंतरिम स्थगिती दिली आहे. तर रश्मी बर्वे यांना तात्पुरता दिलासा मिळालाय. जात प्रमाणपत्र प्रकरणी त्यांना हा दिलासा मिळालाय. नागपूर खंडपीठाकडून त्यांना अंतरिम स्थगिती या संदर्भात दिली गेली आहे. त्यामुळं रश्मी बर्वे यांना हा तात्पुरता दिलासा मानला जातोय. रश्मी बर्वे ह्या रामटेकमधून त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरला होता. मात्र त्यांच्या जात प्रमाणपत्रावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला गेला. मात्र नागपूर खंडपीठाकडून अंतरिम स्थगिती दिली गेली आहे. त्यामुळं तात्पुरता दिलासा रश्मी बर्वे यांना मिळाला आहे.
आज माननीय उच्च न्यायालयाने ऑर्डर पास केलेला आहे, आदेश पास केलेला आहे आणि रश्मी बर्वे मॅडमचा फेवरमध्ये स्टे दिलेला आहे. आणि जो स्क्रुटनी कमिटीचा जो आदेश आहे, जे व्हॅलिडिटी कॅन्सल करण्यात आलेली आहे, तर त्याच्यावर स्टे दिलेला आहे. आणि त्याचा जे इफेक्ट आहे किंवा परिणाम जो आहे तो असा आहे की ह्या स्टेजमध्ये रश्मी बर्वे मॅडमची कास्ट सर्टिफिकेट आणि वैधता प्रमाणपत्र ते व्हॅलिड आहे.